जय श्रीराम. प्रभू रामचंद्र म्हणजेच रामलल्ला ही कुणा एकाची प्रॉपर्टी नाही, असा उल्लेख भाईंदरमधील एका सभेमध्ये आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी केला. बरोबर आहे त्यांचं म्हणणं, चुकीचं काही नाही. प्रभू रामचंद्र हे संपूर्ण विश्व व्यापून राहिलेले आहेत, संपूर्ण विश्वाचे, संपूर्ण भारत देशाचे आहेत. परंतु आदरणीय उद्धवजी, आपण असं सुद्धा म्हणालात की काही नेते, म्हणजेच स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर अमित शहाजी यांनी मध्य प्रदेशमधील इलेक्शनमध्ये असा उल्लेख केला की आपण इथून जिंकल्यानंतर आम्ही तुम्हा सर्वांना प्रभू रामलल्लांचं दर्शन घडवू. तर त्यात चुकीचं काय होतं? त्याला सुद्धा उद्धवजींनी विरोध केला. आपल्या राज्यामध्ये घेऊन जात नाही काही कोणाला दर्शनाला का? शिर्डीला काही लोक घेऊन जातात, काही वैष्णोदेवीला घेऊन जातात, तर काही तिरुपतीला घेऊन जातात. त्यात गैर काय आहे? जर परमेश्वराचं, प्रभू रामचंद्रांचं दर्शन जर आपण जनतेला घडवत असू तर त्यापेक्षा पुण्यकार्य कोणतं? मग चांगलं काम आहे ते. देवदर्शन घडविणं हे पुण्याचं काम आहे. ते केलं करत असू म्हणून सुद्धा तुम्ही विरोध करता. तुम्ही हिंदुत्ववादी स्वतःला समजता, मग हिंदुत्वाच्या जागरणासाठी, जागृतीसाठी जर काही लोकांनी प्रभू रामचंद्राचं दर्शन घडविलं तर त्यात गैर असं काहीच नाही. तुम्हाला आता हिंदुत्वाचा हळूहळू विसर पडू लागलेला आहे, म्हणून तुमच्या मुखातून अशी वाक्य बाहेर पडतात. आपण भाईंदरमधील सभेमध्ये असं सुद्धा म्हणालात की काही लोक फक्त इलेक्शन आलं की उत्तर भारतीयांचं मत परिवर्तन करण्याकरता, मन परिवर्तन करण्याकरता येतात आणि निघून जातात. तुम्ही काय करत आहात? तुम्हाला सुद्धा आज 5 वर्षानंतर आठवण झाली उत्तर भारतीयांची. जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा तुम्हाला परप्रांतीय आठवतात आणि बाकीच्या वेळेस तुम्ही परप्रांतीयांच्या नावाने बोंबा मारत असता. तेव्हा हा दुजाभाव बदलावा आपण. आपण जो काही मार्ग बदललेला आहे तो मार्गातून परत मागे यावं आणि हिंदुत्वाच्या मार्गावर चालायला सुरुवात करावं. धन्यवाद.